सुरेश, पण हे बघ, मला आहे ना आता असं चोरून चोरून भेटायला का नाही लय कंटाळा आलाय बघ. आता हे बघ, मी तुला सांगते, तू आहे ना तुझ्या घरच्यांना सांगून टाक की आपण लग्न करणार आहे. आता किती दिवस झालं आपलं आहे ना प्रेम आहे म्हणून, तुझं माझ्यावर प्रेम आहे, आपलं एकमेकावर प्रेम आहे ना. मग हे बघ, तू घरच्यांना सांगून टाक आणि तुझी जी बायको आहे ना ती रश्मी, तिला आहे ना तिला सोडचिठ्ठी देऊन टाक, डिवोर्स देऊन देऊन टाक तिला. तुला पण तशी ती आवडत नाहीये ना, तुझं प्रेम माझ्यावर आहे ना, मग तू तिला सोडून कधी देणार आहे सांग. नाहीतर हे बघ, मग तू मला आहे ना आत्ताच सांग बघ, आता बाद झालं. तू रोजच असं म्हणतोय की नाही नाही आपण लवकर लग्न करू, लवकर. कधी लग्न करणार सांग बरं.
अगं पायल, आता हे बघ, रश्मी तुझी मैत्रीण आहे ना, हाय का नाही तुझी मैत्रीण? मग आता लगे लगे सांगायला जरा थोडा थोडा वेळ दे ना अजून. मी सांगितलं ना, मी तुझ्यावर लय प्रेम करतोय आणि तुझ्याशिवाय जगूच शकत नाही, माहितीये का? तू म्हणजे माझ्यासाठी आहे ना, तू अक्षरशः माझं जग आहे. त्यामुळे मी तुझ्यासोबतच लग्न करणार आहे. पण थोडासा तर वेळ दे मला. घरच्यांना सांगायचं म्हटल्यानंतर माझ्या आई वडिलांना जर सांगितलं तर चपलीने तोंड हाना नाही का हाणायची माझी? हा, त्यामुळे थांब जरा, थोडा दम दम काढ जरा, हा दम काढ.
नाही बाबा सुरेश, नाही, तू रोजच असं म्हणतोय. मी हे बघ, मी तुला आत्ताच सांगते बघ, तू आज जाणार आहे, तू आज घरी जा आणि ना तुझ्या आईवडिलांना सांगून टाक की मी आहे ना एका मुलीवर प्रेम करतोय, म्हणजे माझंच नाव सांग, पायलवर प्रेम करतोय आणि मी तिच्यासोबत लग्न करणार आहे आणि ही रश्मी काय मला आवडत नाहीये, तुमच्यामुळे मी हिच्यासोबत लग्न केलं वगैरे. ते तुला काय सांगायचं नाही, तू तुझा प्रश्न आहे. पण तू घरच्यांना सांगून टाक, नाही तर जर तुझे घरचे मान्य नसेल ना तर आपण पळून जाऊन लग्न करू आणि आपण लांब कुठेतरी जाऊ, ह्यांच्यापासून दूर कुठेतरी जाऊ आणि तिथं आपला संसार थाटू. बघ बघ मग तुला मान्य असेल तर बघ. आणि तू जर मला उद्या भेटायला बोलवलं तर मी येणार नाहीये, तुझ्यासोबत बोलणार पण नाहीये आणि तू फोन केला तरी फोन कट करणार आहे, तुझा नंबर ब्लॉक लिस्टमध्ये टाकल. बघ मग बाद झालं, मी नाही ऐकणार तुझं आता. रोज रोजच तुझं असं चाललंय, मला नाही. बघ हे बघ, मला आहे ना माझे घरचे अरे मला स्थळ बघायला लागले ते, माझे आई वडील आहे ना स्थळ बघायला लागले ते लग्न करायचं. मग मी जर दुसऱ्यासोबत लग्न केलं तर तुला चालणार आहे का सांग?
पायल, तुझ्या घरच्यांनी जर लग्न लावून दिलं तर तू त्या मुलासोबत लग्न करणार आहे? हा, तू तर एवढा दिवस झालं म्हणते सुरेश मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही, मी तुझ्यावरच प्रेम करते, मी दुसऱ्या मुलासोबत कुठला विचार सुद्धा करू शकत नाहीये. आणि तू असं म्हणते की घरचे स्थळ बघते तर त्यांच्यासोबत त्या मुलासोबत माझं लग्न लावून देतील. हे सगळं तुझ्या हातात आहे ना, घरच्यांच्या हातात नाहीये. तुला आयुष्य काढायचंय ना, बघ मग तुझे तू ठरव घरच्यांना कसं सांगायचं काय सांगायचं तू बघ ना. मी प्रयत्न करतोय ना का माझ्या घरच्यांना सांगायला, असं नको करू.
अरे सुरेश, मी मी काय सांगणार सांग ना, काय सांगू मी? मला जर समजा कुठला मुलगा बघायला आला, मला स्थळ आलं तर बाबांना काय सांगू मी सांग ना? आता माझं लग्नाचं वय झाले म्हणल्यानंतर आई वडील तर बघणारच ना माझ्यासाठी स्थळ. म्हणूनच मी तुला सांगते की हे बघ, आता लय दिवस झाला आपण आहे ना लपून छपून भेटतोय, तू सांगून टाक घरच्यांना आणि त्या रश्मीला पण तुझ्या बायकोला पण कळू दे की आपल्या दोघांचा अफेअर आहे, आपण दोघं एकमेकावर प्रेम करतोय, एकमेकाशिवाय राहू शकत नाहीये. त्यामुळे ना तू लग्न कर, नाहीतर एक काम कर, तू कुणाला तुझ्याकडे हिंमत नसेल ना सांगायची तर नको सांगू. आपण आहे जाऊ डायरेक्ट, हे बघ कोर्टात जाऊ आणि लग्न करून येऊ. हा, मग एकदा लग्न झालं ना कोणी काय बोलणार नाहीये. मी तुला तेच सांगते बघ, लग्न झाल्यावर कोणी काय बोलणार नाही आणि जर कोणी आपल्या विरोध केला ना लग्नाला तर आपण लांब कुठेतरी जाऊ.
आईला ही पायल एक मागं लागली माझ्या, लग्न कर लग्न कर. कसं सांगू आता हिला लग्न नाही करू शकत तुझ्यासोबत? काय बोलू आता? माझ्या आईवडिलांना जर हे कळालं किंवा रश्मीला कळालं तर काय म्हणतील ही?
सुरमेशाचे बाबा, काय करताय तुम्ही? हा, तुम्ही मित्राला भेटायला म्हणून इकडे येत आहे का? हा सुरेश, रश्मी सगळं बघितलं. हे बघ सुरेश, घाबरू नको, घाबरू नको. जे काय ते खरं खरं सांगू आपण.
हे बघ, हे बघ रश्मी, काय झालं की पायलची घरी काय करायला लागली की लग्न तिचं लावून द्यायला लागली ना, त्यामुळे आपला मित्र म्हणून ते मला सांगत होती तिचं दुःख की सुरेश आता म्हणजे मला शिकायचंय पुढं, लग्नाचं हे करायचं, ते फक्त सांगत होती, बाकी काही नाहीये. तू जशी समजते ना तसं काहीच नाहीये.
हो का? इथं जंगलात येऊन सनी एवढं महत्वाचं सांगायचं होतं का? हं? काय ग ए पायल, काय आहे नक्की? माझी मैत्रीण आहे तू, मानावरासोबत इथं एवढं काय महत्वाचं बोलते? हे बघ रश्मी, तुला आता खरं काय ते सांगतेच बघ. आम्ही इथं कशामुळे भेटलो होतो आणि का भेटलो होतो हे सांगते खरं. हे बघ, सांगायची काय गरज नाहीये. हा, इथं का भेटली ना तू हे चांगलंच कळतंय मला, समजलं? सुरमेशीजी बाबा, चला घरी, घरी चला. मी सांगते तुमच्या आईवडिलांना तुम्ही काय गुण उधळताय ती. चला लवकर चला घरी, इथं तमाशा नाही करत दुसऱ्या समोर मी. चला घरी, दाखवतो तुम्हाला.
हे बघ रश्मी, ऐक तू 2 मिनिटं, 2 मिनिटं ऐकून घे, मी येतो तुझ्यासोबत, थांब तर 2 मिनिटं.
सांगितलं ना मला काय ऐकून घ्यायचं नाही, घरी बोलू आपण जे काय बोलायचं ते. ए रश्मी, हे बघ, ए सुरेश कशाला खोटं बोलतोय रे? हे बघ रश्मी, काय माहितीये का, मी तुझी मैत्रीण आहे, पण हे बघ सुरेशचं माझं आहे ना खूप दिवसापासून प्रेम आहे आणि आम्ही लग्न करणार आहोत. हे सुरेश आजच घरी सांगणार होता आणि तुला पण सांगणार होता, पण जाऊ दे, तुला कळालं ना ते सगळं, आजचं उद्या कळणारच होतं. त्याच्यामुळे मी सांगते या की मी आणि सुरेश लग्न करणार आहे, तो आमच्या आयुष्यातून निघून जा. काय हो सुरमेशीजी बाबा, हं? एका लेकराचं बाप झालं तुम्ही, माझ्यासोबत लग्न केलं, हे काय बोलतीय? हं? हे खरं आहे का खोटं आहे? हे बघ रश्मी, त्याला काय विचारते? हा, तो ग बसलाय ना, ह्याच्यातूनच तुला ओळखा येत नाहीये का? हा, हे बघ सुरेश आणि मी आहे ना प्रेम करतोय आणि लग्न करणार आहे, त्याच्यामुळे तुला लवकर कळालं ते बरं झालं. मी तुला सांगितलं ना, तुला बोलला असतं ते जे काय आहे ते. मी एवढं बोलले तर काय बोलला का? नाही बोलला ना. हे बघ, तो पण आहे ना माझ्यावर खूप प्रेम करतोय आणि माझ्याशिवाय जगू नाही शकत. हा, तशी ती मला तो सुरेश म्हणलेला आहे की रश्मी मला आवडत नाही, काय नाही, घरच्यांमुळे लग्न केलं असं बोललेलं आहे. हं? त्याच्यामुळे तू आमच्या आयुष्यात निघून जा, समजलं? ए तू ग बस ग, मी माझ्या नवऱ्याला विचारते. सुरमेशीजी बाबा, बोला लवकर, उत्तर दे मला. ही जी काय बोलते ना हे खरं आहे का खोटं आहे? सुरेश बोल लवकर, तुला मी आत्ताच म्हणले होते ना. हा, तू जर खरं सांगितलं आणि हे बघ देवाच्या कृपेने ना आपल्याला सगळं तुझ्या बायकोला कळालंच आहे, खरं सांग लवकर, काय खरं आहे ते सांगून टाक.
हे बघ पायल, नंतर सांगतो ना, नंतर सांगतो, ऐक जरा तू, ती रागात आहे रश्मी जरा.
सांगितलं ना आत्ता सांग म्हणून, सांग लवकर तिला खरं खरं.
हे बघ रश्मी, पायल बोलते ते बरोबर आहे. मी तुझ्यावर प्रेम नाही करत आहे, मला पायलसोबत लग्न करायचं आहे आणि जे पायल बोलली तुला ते ते सगळं खरं आहे.
हे बघ रश्मी, कळलं ना आता? हं? सगळं कळलंच असेल. जा आता तुझ्या सासू सासऱ्याला, तुझ्या आई वडिलांना कुणाला सांगायचंय ना ते सांग. हा जा, ऐकलं ना तुझ्या नवऱ्याच्या तोंडून काय आहे? हं? खरं खोटं काय आहे ते? एवढं मोठा धोका, एवढा मोठा धोका दिला तुम्ही. हे बघ रश्मी, सुरेश आहे ना तुझ्यासोबत लग्न करून त्याला पश्चाताप झालाय आणि ते तुझ्यासोबत अजिबात खुश नाहीये. हं? त्याच्यामुळे हे बघ, माझ्यासोबत आहे ना लग्न करून तो खुश होईल, आयुष्याचं त्याचं कल्याण होईल आणि आम्ही दोघं पण सुखी राहील. सुरेश चल, आपण आपण आहे ना आता लग्न करायला जाऊया. हं? तसं तुझ्या बायकोला कळालंच आहे, त्यामुळे हे बघ, आजचं उद्या तिला कळणार होतं तर आता कळालंय. आता आपल्याला कसली अडचण नाहीये. ती सांगल, ती तुझ्या आईवडिलांना जाऊन सांगणारच आहे ती. हं? त्यामुळे आपलं काम तिने केलंच आहे. हा, त्याच्यामुळे चल आता डायरेक्ट आहे ना लग्न करूनच आपण तुझ्या घरी जाऊ. हं? चल. थांबा थांबा सुरमेशी बाबा, तुम्ही जाऊ नका, असं करू शकत नाही. हे बघ पायल, तू माझी मैत्रीण, माझ्या माझ्या नवऱ्या माझा संसार असं उद्ध्वस्त करू शकत नाहीये. हे बघ सुरमेशी बाबा, ती ती पोरगी लय नालायक आहे. तुम्ही तुम्ही ऐका, असं लग्न करून देणार नाही मी. थांबा तुम्ही, थांबा, जाऊ नका, थांबा तुम्ही, थांबा. ए बावळट रश्मी, हा सूर्याचं आयुष्य तू उद्ध्वस्त केलंय. तुला सांगितलं ना तुझ्यासोबत ती खुश नाहीये म्हणून सनी माझ्यासोबत आनंदी राहू शकतोय आणि आम्हाला आता अडवू नको, कळलं? सुरेश चल, लग्न करायचं आपल्याला. हं? कळालंय आता जे काय कळायचं होतं त्यांना कळालंय, आता सांगायची काय गरज नाही. आपलं काम आहे ना सोपं झालंय. हं? चल आता आपण सुटलोय, लग्न करायला टेन्शन नाही आपल्याला आता. सुरभिषाचे बाबा, सुरभिषाचे बाबा, असं करू नका तुम्ही, मला धोका नाही देऊ शकत. थांबा तुम्ही. सुरभिषाचे बाबा, आई आई, सुरभिषाचे बाबा, थांबा थांबा तुम्ही. माझा संसार उद्ध्वस्त झाला.
अरे बापरे, हे तर स्वप्न होतं. स्वप्न पडलेलं होतं मला की ह्यांनी त्या त्या पायलसोबत लग्न केलं म्हणून. हे नक्की कुठे गेलं ते? माझं स्वप्न खरं तर नाही ना होणार? हा, मला म्हटलं मित्रच इकडे भेटायला गेलो, माझ्यासोबत भांडण करून गेले ते. काय झालंय नक्की? फोन करते आत्ताच्या आता आणि आत्ताच्या आता घरी असं म्हणते मी ह्यांना. भांडणं करून गेल्यात. तसं पण माझी मैत्रीण रिया होती, रियासोबत हे बोलले, रियाला फिरवत होते, रियासोबत ह्यांनी अफेअर केलं, तिच्यासाठी पैसे चोरले घरात मोबाईल घेण्यासाठी. कारण आहे ना हे ह्यांचं काय भरोसा वाटत नाही, विश्वास पण वाटतोय, भरोसा पण वाटत नाहीये. मला कुठंतरी जाणवतंय की हे माझ्यासोबत खोटं बोलून गेले, ते कोणाला भेटायचं नाही ना गेले. काय करू काहीच कळत नाही. ठीक आहे ठीक आहे, हे आपल्याला म्हणतात ना नको आहे फोर व्हीलर. ठीक आहे, आईला म्हणते, आई तू तू आहे ना घेऊन जा बाई, तुझी तुझी चारचाकी गाडी घेऊन जा. माझा नवरा जर माझ्या हातातून निसटला ना तर बाई माझ्या उरावर मला सवत आणन बाई, सांगता येत नाहीये. पायल पण कशी बोलत होती ना, माझं लपडं आहे, माझं प्रेम आहे, तू आवडत नाही. कसले स्वप्न पडलं होतं, असं का स्वप्न पडलं होतं मला? चल मी आत्ताच्या आत्ता फोन लावते आणि कुठेही विचारते ह्यांना.
हा हॅलो, हा बोल रश्मी.
सुरमेशीचे बाबा, कुठे आहे हो तुम्ही? हा, तुम्ही तुम्ही कुठे या सांगा ना लवकर, कुठे आहे तुम्ही आणि घरी कधी येणार आहे? मी तुम्हाला किती फोन केलं मगाशी, तुमचा फोन केलं एवढं तुम्ही एक सुद्धा फोन नाही घेतलं. मग मी जेवण करून झोपले, मला लय घाण स्वप्न पडलं बघा की तुम्ही कुठल्या तरी पोरीसोबत फिरताय किंवा तुम्ही म्हणजे हे बघ, तुम्ही घरी या आणि कुठे आता तुम्ही कुठे सांगा बरं.
रश्मी, असा विचार करते ना म्हणून असे स्वप्न पडतात ते. सांगितलं ना मित्राला भेटायला आलो होतो म्हणून सनी, येतोय घरी. हाय जरा थोडं गार्डनमध्ये बसलो इथं बागेमध्ये, येतो जरा थोडं, अर्धा एक तास लागेल मला, येतो थोडा वेळ. ठेव फोन.
कोणता मित्र आहे? हा, मित्राला फोन द्या ना, ज्या मित्राला फोन द्या जरा, मला मला बघायचं आहे. कारण तुमचे दोन तीन मित्र मला माहीत होते, त्यांना मी फोन केला होता, पण ते म्हणले की सुरेश आलाच नाहीये, म्हणजे तुम्ही तुमच्या मित्राकडे गेलेले नाहीये. मला खरं खरं सांगा बरं का सुरमेशीचे बाबा, तुम्ही नक्की कुठे गेले ते आणि कुठं आहे ते? हा, व्हिडिओ कॉल करा, व्हिडिओ कॉलवर मला बघायचं आहे आणि कुठल्या मित्रासोबत आहे त्याकडे फोन द्या, मला मला 2 मिनटं बोलायचं आहे.
रश्मी, तू संशय घेते माझ्यावर? हं? एवढा विश्वास नाही आहे का? तू बघितलं ना मागच्या वेळेस काय झालं होतं? हा, संशयामुळे आपला संसार किती तुटायच्या मार्गावर आला होता, कळत नाहीये का? आणि तुला व्हिडिओ कॉल करायचं आणि तू कुठल्या मित्राकडे, आणि तू आता मित्र म्हणजे तुला नवऱ्यावर विश्वास नाहीये, तुला आहे ना मित्रासोबत बोलायचंय. हा, आणि ती तुला सांगणार आहे की माझ्यासोबत आहे आणि त्याच्यावर विश्वास आहे का? हे बघ रश्मी, माझ्या डोक्यात जाऊ नको बरं का. आधीच तू आहे ना नवऱ्याचं काय ऐकत नाही काय नाहीये. तुला फोर व्हीलर पाहिजे होती ना, तुझी आईची गाडी पाहिजे होती ना, तसं पण मी आल्यावर बोलतो काय आहे ते. ठेव आता तू ठेव, नाही व्हिडिओ कॉल नाही करू शकत आणि काय नाहीये. मी सांगितलं ना मी एका गार्डनमध्ये बसलोय, माझ्यापाशी मित्र नाहीये होता, मी त्याला भेटून आलोय, पण जरा थोडं घरी एकदम नको असं कटकट कटकट व्हायला लागली ना, तू भांडती म्हणून, त्यामुळे जरा थोडंसं इथं बसलोय मी.
अहो नाही नाही, संशय नाही घेत, म्हणजे कोण आहे ते बघायचं आहे ना. हा, कुठल्या मित्राकडे, म्हणजे मित्राचं नाव सांगा. ठीक आहे, मित्राचं नाव सांगा म्हणजे कळेल मला.
ठेव फोन. हं? एवढं काय मी नाव नाही सांगू शकत आणि काय नाही. सांगितलं ना मित्राकडे आलो होतो आणि आता सध्या गार्डनमध्ये मी एकटाच बसलेलो आहे, समजलं? विश्वास असेल तर ठेव, नसेल तर नको ठेव.
नक्कीच सुरमिशीचे बाबा खोटं बोलतात. कोण मैत्रीण असेल? पाहिलंच असेल. मला स्वप्न पडलं ना, मला स्वप्न असं कधीच पडत नाही, असं स्वप्न पडलं. पायलचं आणि त्यांचं काहीतरी नक्कीच चाललंय. हां, पायलला फोन करून बघू का कुठं आहे ती? ती सांगेल का खरं? नाही नाही, ती कसं खरं सांगेल? माझ्या नवऱ्यासोबत फिरते ना, मला धोका देते. आधी रियाने दिला, आता ही देते. रश्मी, अगं किती आवाज देते तुला? सुरमिशा उठली झोपेतून, तिला जरा बघ. हा, दुधी पाच जरा उठके. सुरमिशा झोपली म्हणून तू झोपली एवढ्या वेळ? किती वेळ झालं झोपली आहे? आवर आता किचनमधली भांडी कुंडी घासाची, स्वयंपाकच करायचे. हा, हो हो आई आलेच. आई, सुरमिशाचे बाबा तुम्हाला काय सांगून गेले का हो की कुठल्या मित्राकडं चाललेत म्हणून? म्हणजे मला मला म्हणलं होतं मित्राकडे चाललोय, पण तुम्हाला तर माहिती आहे माझ्यासोबत नीट बोलत नाही येते. आईने फोर व्हीलर दिली त्यामुळे त्यांना तुम्ही तर माहिती आहे सगळं. तुम्हाला काय सांगितलं का? त्यांना फोन केला तर फोन पण उचलत नाही आहेत आणि जरी फोन घेतला तर नीट सांगत नाही येते, म्हणून विचारते.
अगं रश्मी, नको चिंता करू तू, हं? सुरमिसा उठली, तिला दूध ही पाज. आणि हे बघ, सुरेशची आणि तुझी भांडणं किती किती असणार आहे इथं. आणि हे बघ, सुरेश जरी म्हणला का नाही मला चारचाकी गाडी नकोय म्हणून, मी सांगते समजून. आणि तसंच शांताबाईंनी फोन केला असेल की, तुझी आई म्हणली ना फोन करते माझ्या जावायला, सांगते समजून म्हणून. तू कशाला काळजी करते, हं? सुरेशचा राग तेवढ्या पुरता असतोय आणि गेला असेल कुठल्या तरी मित्राकडे, नको फोन उचलू दे. हा, जाऊ दे. हे बघ, मी फोन करून सांगते त्याला. आता हे बघ, नवरा बायकोची भांडणं असतातच, एवढं काय त्यात राग मानते, हं? काळजी नको करू, जा जा. ती सुरभिसा उठली, तिला बघ खायला प्यायला बघ जरा काय येते, शालेने पिशी बसली तिथं, हं? जा. हो हो आई, जाते. रश्मी आणि सुरेशच्या भांडणामध्ये ही गाडी फक्त शांताबाईने माघारी घेऊन आहे म्हणजे झालं. रश्मीला तर मग चांगले बोलते, शांताबाईला फोन करून सांगते, माझ्या पोराचं काय मनावर घेऊ नका म्हणते. फोनच करावं लागेल आता. ह्या दोघांच्या भांडणामध्ये शांताबाई तिची गाडी घेऊन जायची माघारी.